नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. हिवाळा म्हटला की सगळ्या हिरव्या पालेभाज्या सगळं सगळं आपल्याला त्यामध्ये मिळतं. तर आता गाजर पण आलेले आहे बाजारामध्ये. तर या ठिकाणी मी आज आ गाजराचा शिरा बनवणार आहे. अर्धा किलो गाजर घेतलेले आहे. तर हे गाजर पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, ते मी धुवून घेतलेले आहे या ठिकाणी. आता आपण हे किसणीने याचा बारीक असा किस करून घ्यायचा. मी पूर्ण किस करून घेते. या ठिकाणी मी अर्धा किलो गाजराचा किस पूर्ण करून घेतला आहे. आता आपण पुढची प्रोसिजर करूया. आता आपण शिरा करण्याकरिता घेऊया. सर्वप्रथम मी एक कढई मांडली आहे गॅसवर, त्यामध्ये तूप टाकून घेते. अर्धा किलोला एवढं तूप घेतलेलं आहे मी, म्हणजे छोट्या वाटीनी वाटीभर एवढं तूप आपल्याला लागेल. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण संपूर्ण आपला गाजराचा जो किस आहे तो त्यामध्ये ॲड करून घेऊया. आता हे छान परतून घ्यायचं, पाच मिनिटं त्याला शिजू द्यायचं तुपामध्ये, तुपामध्ये शिजू द्यायचं आणि सतत हलवत राहायचं. आपण पाच मिनिटं आता हा तुपामध्ये छान परतून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण हे पहा तुम्ही, गाजराचा किस आपला खूप मोठा दिसत होता, आता तो कमी झालेला आहे. तुपात आपण छान पाच मिनिटं त्याला भाजून घेतला आहे. त्यानंतर आता इथे अर्धा किलो गाजराचा किस आहे, तर मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध जास्तच पाहिजे आपल्याला, तेव्हाच गाजराचा शिरा छान होतो. आणि छान त्याच्यावर साय वगैरे पण आलेली आहे दुधात, ते आपण याच्यामध्ये आता पूर्ण दूध ॲड करायचं आणि याला छान दूध आटेपर्यंत शिजू द्यायचं आणि मध्ये मध्ये याला थोडं थोडं ढवळत राहायचं. मोठ्या फ्लेमवर दहा मिनिटं याला छान आता दुधामध्ये आपण शिजवून घेऊया. मध्ये मध्ये याला थोडं ढवळत राहायचं. दहा मिनिटं याला छान मोठ्या फ्लेमवर शिजू द्यायचं, म्हणजे हे पूर्ण दूध आटत येतं आपलं.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल, पहा आपल्या दुधाला छान बुडबुड्या येत आहे, म्हणजे आता हे छान शिजत आहे. दूध पण कमी झालेलं आपण टाकलेलं त्यामध्ये, ते गाजर त्याच्यामध्ये छान शिजल्या गेले की मग आपण दूध आटल्यानंतर त्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. अजून हे पाच मिनिटं शिजू द्यायचं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल आपण पूर्ण दूध आटून घेतलेलं आहे, थोडं आहे त्याच्या अंगाशी राहिलं आणि बारा मिनिट लागलेलं आहे पूर्ण मोठ्या फ्लेमवर एवढं दूध त्यामध्ये मिक्स व्हायला गाजराच्या किसामध्ये. त्यानंतर आपण आता या स्टेजला इथे मी एक बाऊल साखर घेतले काचेच्या वाटीने, अर्धा किलोला एक बाऊल. जर तुम्हाला कमी जास्त प्रमाण करू शकता साखरेचं आपल्या आवडीनुसार. तर आता या स्टेजला मी इथे साखर ॲड करते आहे. गाजराचा शिरा तयार करायला तसा आपल्याला अर्धा ते घंटा ते चाळीस मिनिटं लागतात. तुम्ही किती पण मोठ्या गॅसवर करा, <laughs> तेवढा वेळ लागणारच आहे. आणि जेव्हा तो चांगला शिजतो तेव्हाच छान लागतो. आता साखरेला पण आपण याच्यामध्ये छान मिक्स होऊ देऊया आणि ते शिजवून घेऊया. यामध्ये आपण आता एक बाउल साखर टाकून घेतली आहे, ती आपण याच्यामध्ये आता छान मिक्स होऊ देऊया. अजून इथे मी मीडियम फ्लेमवर दहा मिनिटं साखर पूर्ण त्याच्यात मिक्स होईपर्यंत शिजवून घेते आहे. या ठिकाणी आपलं साखरेचं पाणी होऊन साखरेचं पाणी पण छान आटत आलं आहे आणि मध्ये मध्ये साखर टाकल्यावर ढवळत राहायचं, नाहीतर बुडाशी लागायची भीती असते. आता आपला छान शिजत आलेला, अजून याला पाच मिनिटं आपण होऊ देऊया. पाच मिनिटानंतर तो आपला पूर्ण शिरा तयार होईल. मग आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि विलायची पावडर पण टाकणार ॲड करायची आहे. आपला शिरा झालेला आहे. यामध्ये आता मी विलायची पावडर टाकते आहे आणि काजूचे काप टाकते आहे. आता आपला शिरा रेडी झालेला आहे. या ठिकाणी आपला शिरा झालेला आहे. त्याच्यामध्ये मी विलायची पावडर आणि काजूचे काप टाकले. आता मी गॅस बंद करून घेते आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. आपला गाजराचा शिरा तयार झालेला आहे. पाहू शकाल तुम्ही किती छान झालेला आहे. आणि असा झालेला पाहिजे शिरा एकदम, त्याला रस नाही म्हणजे पाक वगैरे जो आपण साखर टाकली, दूध टाकली ते पूर्ण आटू द्यायचं, तेव्हाच गाजराचा शिरा छान होते आणि टेस्टी पण लागतो. यामध्ये आपण पूर्ण एक बाउल साखर घेतलेली होती. तुम्हाला वाटेल तर तुम्ही कमी जास्त पण करू शकता थोडीफार. नक्की ट्राय करून पहा गाजराचा शिरा.
आणि चांगला असतो गाजराचा गाजर खाणं आपल्या आरोग्यासाठी, डोळ्यासाठी तर फारच छान असते. तर नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझा video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चैताली's किचन डायरीजला.